शेवट त्याचा, पण त्याच्या आधीच भयानक आहे. माफ करा, नक्कीच पुढच्या वेळी मी तिला लिहून आणेल. धन्यवाद. आता आपण कवी रोहित ठाकूर. हा ठीक आहे, आज नाही अध्यक्ष राहतील ना. हा ठीक आहे, यांना एक संधी देऊ या.
धन्यवाद सर, या ठिकाणी मला कविता बोलण्याची संधी दिल्याबद्दल. सर, कविता बोलायच्या पहिले काही छोटीशी एक गोष्ट आहे, ती सांगणं फार महत्त्वाचं वाटतं. सकाळी सर्टिफिकेटवरचं करेक्शन करायला अमृत सागर सरांसोबत बसलेलो होतो, त्यावेळेस लिहिलेलं होतं की महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित कवी संमेलन. अमृत सागर सरांनी सांगितलं, नाही नाही, महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाही, निर्वाहन दिनानिमित्त नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिदिनानिमित्त कवी संमेलन. सर ठीक आहे, ही गोष्ट सर्टिफिकेटची होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या पुढे महामानव लावणं ही काही सोपी गोष्ट नाहीये सर. त्यासाठी हाडाची काडं, पोटाचा गोळा, रक्ताचं पाणी, रात्रीची झोप, सुखाचा घास सोडून फक्त आणि फक्त समाजसेवेचा ध्यास अंगीकारावा लागतो. त्यासाठी इथल्या बहुजनांमध्ये, सवर्णांमध्ये, अस्पृश्यांमध्ये, दलितांमध्ये शिरावं लागतं. वेळप्रसंगी टीका, टिप्पण्या, द्वेष यांना सुद्धा अंगीकारावं लागतं. आणि तेव्हा कुठे जाऊन हा महामानवाचा पुतळा उभा राहतो, ज्याचं नाव म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुळात आपल्या सगळ्यांना एक गोष्ट फार आनंदानं आणि अभिमानानं सांगावीशी वाटते, म्हणजे खेदानं सांगावीशी वाटते, आपण विद्रोह <laughs> बाकीचे जण या ठिकाणी विद्रोही आहेत म्हणून, की बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की गर्दी फार कमी आहे, जे दर्दी आहे, जे जे आहे, जी गर्दी नाहीये पण दर्दी आहे. पण मला असं वाटतं सर, भीम भीमराव रामजी आंबेडकर पचणं फार सोपी सरळ गोष्ट नाहीये सर. जे दर्दी आहेत आणि ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजतात तीच माणसं खऱ्या अर्थानं या ठिकाणी बसलेली आहे. या गोष्टीचा मला फार आनंद आणि अभिमान आहे सर. आणि म्हणूनच माझी एक छोटीशी शेर, माझा एक छोटासा शेर आहे, तो शेर म्हणतो की धन दौलत जिंदगी में घड़ी दो घड़ी होती है, धन दौलत जिंदगी में घड़ी दो घड़ी होती है, और जिस जगह पर भीमराव आंबेडकर बाबा साहब जी को चाहने वाले हो ना, वो जगह जन्नत से भी ज्यादा बड़ी होती है, वो जगह जन्नत से भी ज्यादा बड़ी होती है. मुळात मगाशी सांगितल्याप्रमाणे सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजणं, त्यांना समजून घेणं, मी इतिहासाचा विद्यार्थी आहे सर, पण बाबासाहेब आंबेड आंबेडकरांचे बरेच प्रसंग वाचलेले आहेत. पुणे करारचा प्रसंग वाचलेला आहे, तो त्यांचा तो बॅरिस्टरचा तो प्रसंग वाचलेला आहे, त्यांच्या लहानपणाचा तो काय बरेच प्रसंग आहेत सर.
पण मला असं वाटतं ना सर, मी बाबासाहेब आंबेडकर पूर्ण वाचलेले नाहीत किंवा मीच नाही सर, मला असं वाटतं ना बाबासाहेब आंबेडकर पूर्ण कोणीही वाचले नसतील, कारण बाबासाहेब आंबेडकरांना वाचून संपेल इतके बाबासाहेब आंबेडकर सरळ आणि सोपे नाहीयेत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांची मी कविता लिहिलेली नाहीये सर, एक छोटंसं गीत लिहिलेलं होतं, ते लवकरच प्रदर्शित होणार आहे. कविता लिहिण्याचं, मी कविता लिहिलेली नाहीये सर, कविता साम टीव्हीचे पत्रकार प्रसादजी जगताप यांची ती कविता आहे. भीमा तुझी लेखणी चालली नसती इथल्या व्यवस्थेच्या छाताडावर, तर आमचं अस्तित्व शून्य असतं आज सुद्धा दगडांच्या भरोशावर. भीमा तुझी लेखणी चालली नसती इथल्या व्यवस्थेच्या छाताडावर, तर आमचं अस्तित्व शून्य असतं दगडांच्या भरोशावर. भीमा तुझी लेखणी चालली नसती इथल्या कोऱ्या पुस्तकात, तर अज्ञानच भरून पडलं असतं आजही आमच्या मस्तकात. भीमा तुझी लेखणी चालली नसती इथल्या व्यवस्थेच्या छाताडावर, तर आमचं अस्तित्व शून्य असतं दगडांच्या भरोशावर. भीमा तुझी लेखणी चालली नसती इथल्या कोऱ्या पुस्तकात, तर अज्ञानच भरून पडलं असतं आजही आमच्या मस्तकात. लडक लटकवलं असतं मडकं आमच्याही मानेला, कोरड पडली असती गळ्याला, आणि आयुष्यभरचा लॉकडाऊन असता इथल्या बहुजनांच्या घराला. कोरड पडली असती मानेला आणि आयुष्यभराचा लॉकडाऊन लागला असता इथल्या बहुजनांचा बहुजनांच्या घराला. बा भीमा तू म्हणजेच आईची माया, बहिणीचं छाया, बापाचं प्रेम आहेस. बा भीमा, बा भीमा तू म्हणजे आईची छाया, बहिणीची माया, बापाचं प्रेम आहेस. बा भीमा तू म्हणजे इथल्या प्रत्येकाच्या नसा नसात भीमणारा तो भारताचा स्वाभिमान आहेस, तो भारताचा स्वाभिमान आहे, तो भारताचा स्वाभिमान आहे. मनपूर्वक धन्यवाद.
आम्हा विद्यार्थ्यांची आमच्या एका प्राध्यापकाने ट्रिप काढली. दहा बारा विद्यार्थी होतो आम्ही. तो काही सप्तशृंगी गड आणि सापुतारा अशा दोन ठिकाणी जाणारी ती ट्रिप होती. गडावर आम्ही सर्व जेवणाला बसलो. सर्व मित्र जेवणाला बसले होते आणि मी वाहनाजवळ उभा होतो. आमच्या सरांना असं वाटलं की राजूच्या मनात काही शंका आहे, तो आपल्यासोबत यायला लाजत आहे वगैरे वगैरे. तर तेव्हा सर मला बोलून गेले, अरे राजू ये, घाबरू नको, आता आम्ही तुम्हाला स्वीकारलेला आहे. काय म्हणाले? आता आम्ही तुम्हाला स्वीकारलेला आहे.
हा एक शब्द आणि मग त्या शब्दाचं उत्तर आहे कवितेत, मास्तर तुम्ही कोण आम्हाला स्वीकारणार आहे? मास्तर तुम्ही कोण आम्हाला स्वीकारणार आहे? देव की देवाच्या आईने ठेवलेल्या बापाची औलाद? मास्तर तुम्ही कोण आम्हाला स्वीकारणारे? देव की देवाच्या आईने ठेवलेल्या बापाची उसनी अवलाद? मास्तर तुम्ही तर साक्षात किलवरची तिरी निघालात. मास्तर तुमच्या परीस दमडीवर नाचणारी रांडबरी. मास्तर तुमच्या परीस दमडीवर नाचणारी रांडबरी. हजार तंगड्या उचलूनही प्रत्येक लिंग पिसाटाच्या लिंगाला समानतेने पोचते तिची दरी, समानतेची पोचते तिची दरी. म्हणजे इथं पोटासाठी शरीर विकणारी माय माऊली तिच्याजवळ समताय आणि तो देश घडवायला निघाला, पिढी घडवायला निघाला, तुझ्याजवळ समता आली नाही. अशा प्रकारच्या आशयाची ती कविता आहे. आता मला वाटतं अधिक श्रोत्यांचा जीव घेऊ नये. संदीप संदीपजी या.